नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पूरग्रस्त गावासाठी खासदार निधीतून संसार उपयोगी साहित्यांसाठी वीस लाखांची मदत खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केली जाहीर. राष्ट्रीय आपदा निधीतून विशेष पॅकेज देण्यासाठी केंद्राकडे करणार मागणी. खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी केला पूरग्रस्त भागाचा दौरा. नांदेडच्या मुखेड तालुक्यातील हसनाळ, रावणगाव यास बावीस गावांना पुराचा मोठा फटका बसला. हसनाळ, रावणगाव ही गावे अक्षरशः पुराच्या पाण्यात गाडल्या गेली. यात पाच जणांचा मृत्यू तर अनेक जनावरे दगावली आहेत. जमीन उद्ध्वस्त झालेल्या या गावांना पुन्हा उभा करण्यासाठी अनेकांचे हात आता समोर येत आहेत. भाजपाचे राज्यसभेचे खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी या पूरग्रस्त भागाचा दौरा केला. हसनाळ, रावणगाव या गावांना गोपछडे यांनी भेट देऊन गावकऱ्यांशी संवाद साधला. गावकऱ्यांचा मोडलेला संसार उभा करण्यासाठी डॉक्टर अजित गोपछडे यांनी आपल्या खासदार निधीतून वीस लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन राष्ट्रीय आपदा निधीतून या गावांना विशेष पॅकेज देण्यासाठी आपण मागणी करणार असल्याचे गोपछडे म्हणाले. पुराने उद्ध्वस्त झालेल्या गावांना सरकार पुन्हा नव्याने उभं करणार असून सरकार गावकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याची ग्वाही यावेळी खासदार डॉक्टर अजित गोपछडे यांनी दिली आहे.
दोन लेकरं धरल्या, बाहेर निघाल्या, अंगावरल्या कपड्यावर सगळं आमचं होऊन गेले. ढोरं वासरं काय कुडूक मुडूक हाते घरात सगळं गेलं साहेब. आमची काय तीस टक्के तरी हो म्हणले ते. आता आमची काय निर्णय आला त्या सांगा.
काय बी लावतात ते आपलं कौतुक सांगायचं सांगा तुम्ही.
हा, आमचं कौतुक हे आहे साहेब. आता कसं करा आमची काय वाट, आमची
हा.
काळजी करू नका.
खायला काय नाही तिच्या मायाच्या
पाया पडू नका, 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 पाया पडू नका,
मला एक मालक मेला, दोन
पाया पडू नका,
आमची हे प्रजा घेऊन गेलो मी.
पाया.
काय ढोरं सोडायला, वासरं सोडायला, अंगावरल्या कपड्यावर गेलं, सगळं संसार पाण्यामध्ये गेला. अंगावरल्या कपड्यावर काय काय आहे साहेब सांगा आता.
आम्ही सर्व न्याय देणार आहोत, सर्व करणार आहोत.
काय न्याय करते साहेब आमच्या माय बाबांची?
काय काळजी करू नका तुम्ही, बरं की आम्ही त्याच्यासाठी.
इथं बसले होते.
थोडं पोलीसवाले आणि आमचे कार्यकर्ते सगळे थांबा तिकडे.
इथून इथं वरी जाय गेले, त्या माडीवर चढता चढता खाली निसटून.
तर हे घर होय समजा पूर्ण.
हा,
आता हे पूर्ण वय वय काय होतं?
हे इथं मागचे घर पस्तीस
पस्तीस वर्ष होतं, पस्तीस वर्ष होतं.
शक्ती होती अंगात म्हणून तेवढं होतं.
साहेब, ह्या ह्या घरात एक लेडीज होती, वय जास्त होतं, साठ वर्ष.
पलीकडल्या ह्याच्यातली ते बी लेडीज गेली.
ह्याच इथं हा लेडीज गेले झोपीमध्ये.
झोपीमध्ये वारली साहेब तिनं.
चार लेडीज गेले, एक पुरुष आहे.
हा, या घरातली एक महिला त्या घरात
या बाहेर पलीकडल्या आणि तो पहिलं ते मागासवर्गीयाचे दोन आहेत तिकडे.
आणि तिकडे मागासवर्गीयाचे दोन आहेत तिकडे.
हम्म.
हा, दोन महिला आणि एक
नाही नाही, दोन महिला आणि एक पुरुष असं.
म्हणजे तिला तिचा मृतदेह कुठे इथं सापडला की त्या दिवशी ते चेक मिळाला की नाही?
ते पोल आहेत इथं इथं ते
हा, मिळाला साहेब.
चार लाख रुपयाचा चेक आपल्याला दिले त्यांनी.
नाही.
नाही.
सांगितलं ते पण.
हम्म.
लेकरं किती?
दोन मुली आहेत साहेब.
दोन.
काय टेन्शन घेऊ नका, काय काळजी करू नका, बरं की? तर जे झालं जरा आता लेकराच बघूत आपण. हम्म?
बघा साहेब, तुमच्या हातात आता,
नाही नाही, बिलकुल काय चिंता करू नका,
कारण लेंडीवाल्याकडून काय अपेक्षा नाहीच आता.
आम्ही आहोत. सोनं तर होतं की हातात?
हा, नाही नाही, त्याच्या जीवाला माहित पर्यंत त्याने मध्ये गेले होते, बाहेर येऊन मध्ये गेले होते.
माहित नाही त्याच्या जीवाला माहित. सोनं आणण्यासाठीच गेले. साखळ्या होते दोन तीन
सोना हा, ते कुलपाला दिसलं का ते ते हे लावून.
मुली लहान लहान आहेत की?
मुली.
इथले या गावामध्ये जवळपास चार महिला आणि एक पुरुष असे एक मयत झालेले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर गावातल्या घराची पडझड झालेली आहे. विशेषतः काही गावांमध्ये जसं मी मुक्रामाबादला गेलो त्या ठिकाणी जनावरांचं वाहून गेले, जवळपास चाळीस म्हशी, बारा पंधरा गायी वाहून गेल्यात. रावणगावचं नुकसान झालं आहे. सगळ्यात जास्त नुकसान हे हसनाळ या गावामध्ये झालेलं आहे. म्हणजे या गावामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर घरं हे सगळी जमीनदोस्त झालेले आहेत, जुने सगळे वाळे कोसळलेले आहेत. शेतकऱ्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. अनेक जणांची जनावरांचं देखील या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. जीवितहानी जी आहे ती या ठिकाणी झालेली उपसरपंचाची पत्नी असेल की अन्य चार तीन महिला एक पुरुष हे सगळे गेलेले आहेत. शासनाने राष्ट्रीय आपदा प्रबंधनच्या माध्यमातून चार चार लाख रुपये त्यांना दिलेले आहेत. पण मी आज माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलून त्यांना गोपीनाथ मुंडे अपघात विमा योजनेतून परत दोन दोन लाख रुपयाचा निधी दोन ते तीन दिवसात त्यांच्यापर्यंत पोहोचेल अशा प्रकारची ती व्यवस्था करणार आहे. आम्ही <clears throat> या भागातली जी जनावरं जी गेलेली आहेत त्या संदर्भात मी विभागीय म्हणजे कमिशनर जे आहेत प्रवीण देवरे महाराष्ट्राचे, त्यांच्यासोबत बोलून जेवढ्या जनावरांचं जे नुकसान आहे त्याच्या नियमावलीमध्ये थोडासा या आपत्तीच्या संदर्भात लक्षात घेऊन वाढीव स्वरूपामध्ये यांच्या दुभते काही जनावरं, दुधाळ जनावरं, वासरं, बैलं यांची देखील मदत करण्यासंदर्भात त्यांना सांगितले. त्यांनी पण कलेक्टर साहेबाला याच्या संदर्भात आदेश दिलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यासोबत पण माझा संवाद झालेला आहे. माननीय अनुप पाटील माझ्यासोबतच होते. त्यामुळे या गावामध्ये जी जी काही मदत करता येईल, हे गाव परत एकदा उभं करणं, या गावातल्या तरुणांना रोजगार उपलब्ध करून देणं, उपजीविकेचे साधनं उपलब्ध करून देणं, लेकरांच्या शैक्षणिक विषयासंदर्भात करणं. आणि मी जेव्हा पाहिलं, इथल्या गावकऱ्यांना विचारलं, ते म्हणाले की आमच्याकडे अनेक स्वयंसेवी संस्थांनी अन्न धान्य शिधा मोठ्या प्रमाणावर आणून दिलेलं आहे, पण आम्हाला गॅसची शेगडी, सिलेंडर आणि स्वयंपाक करण्यासाठी किंवा अन्न शिजवण्यासाठी आमच्याकडे साहित्य नाही आहे. त्यामुळे मी माननीय कलेक्टर साहेबांना म्हणलं की जर घरात जर अन्न शिजवायला साहित्य नाही, गॅस शेगडी, सिलेंडर नाही, तर मी त्यांना म्हणाल की बा मी काय मदत करू शकतो. तर ते म्हणाले की साहेब, या संदर्भामध्ये मी माझ्या खासदार निधीमधून आज वीस लाख रुपयाचा निधी या ठिकाणी मी घोषित करीत आहे आणि त्या माध्यमातून मी संपूर्ण या गावकऱ्यांना जी अफेक्टेड कुटुंब आहेत त्यांना गॅसची शेगडी, सिलेंडर आणि स संसार उपयोगी जे जे साहित्य म्हणजे ताट वाटी असेल, जे छोटे भांडे बिंडे असे सगळं काही त्यांना पूर्णपणे या ठिकाणी कलेक्टर साहेबांना आज मी माझं पत्र आता इथं तुमच्या समोरच देत आहे. आणि ते पत्र घेऊन गणेश चतुर्थीच्या आधी या गावातल्या संसारा जे चालताना सगळीकडे स्वयंपाकाचं साहित्य आलं पाहिजे आणि त्या लोकांना अन्न गोड लागलं पाहिजे, अशा पद्धतीची व्यवस्था मी खासदार म्हणून केली आहे. ही रक्कम खूप छोटी आहे. या रकमेच्या विशेष सोडून मी ही राष्ट्रीय आपदा झालेली आहे, तर त्यामुळे माननीय मुख्यमंत्री साहेब, माननीय देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि माननीय गृहमंत्री साहेब माननीय अमित शहाजी यांना भेटून मी वैयक्तिक याला एक राष्ट्रीय आपदेच्या माध्यमातून विशेष काही पॅकेज देता आलं तर त्या माध्यमातून जर पॅकेज देऊन ही जी गावं आहेत, विशेषतः रावणगाव, हसनाळ या गावामध्ये जे काही गावाचं नुकसान झालं आहे त्याला राष्ट्रीय पॅकेज देण्याच्या संदर्भात राज्यसभा खासदार म्हणून मी स्वतः माननीय देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रभाई मोदीजी, माननीय अमितभाई शहा आमचे गृहमंत्री आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांना मी साकडं घालणार आहे.